आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35, 40,
40,
51,
51, 55,
55,
60,
60, 65, 70, 270, 75, 280 रुपये, 81, 85 रुपये, 90 रुपये, 300 रुपये, 305 रुपये, 305 रुपये, 305 रुपये,
80, 85. 300. करायचं मयूर?
मला 11 रुपये.
305 रुपये, 311 रुपये करा मयूर.
गोळे मांडा पाहिजे.
311 रुपये, 15 रुपये, 320 रुपये, 25 रुपये, 330 रुपये, 35 रुपये, 335 रुपये, 340 रुपये, 351 रुपये, 351 रुपये, 351 रुपये करा एन मार्क या.
येन मार्का.
तीन वाला 100 रुपये, 125 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 180 रुपये, 180 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 190 रुपये, 190 रुपये, 91 रुपये, 191 रुपये, 95 रुपये, 96 रुपये,
80, 90, 91, 96,
200 करा, 200.
200 रुपये, 205 रुपये, 205 रुपये तुषार रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 85, 90 रुपये, पुरे 200 रुपये, 205 रुपये, 205 रुपये, 205 रुपये करा तुषार.
5, तुषार, 85, 91, 5, बारका कुठे जाऊन?
200 रुपये, 225, 250 रुपये, 250 रुपये, 55 रुपये, 255 रुपये, 255 रुपये, 60 रुपये, 65 रुपये.
60,
ओ जाधव, चला सुकेश जाधव.
70,
260 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 270 रुपये, 75
75,
80.
रुपये, 80 रुपये, 81 रुपये,
81,
करा 85.
85 रुपये, 90 रुपये,
90,
300.
पुरे 300 रुपये, 305 रुपये,
5. मांडा 11 चला.
311 रुपये, 311 रुपये करा.
ये ये.
200 रुपये, 205 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 250 रुपये करा.
200 रुपये, 225, 250 रुपये, 300 रुपये, 305 रुपये, 310 रुपये, 315 रुपये, 20 रुपये, 320 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35, 40, 351, मयूर, 60, 70, 80, 90, 100 रुपये, 150 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 225 रुपये,
30, 35, माडे 51, मयूर. मांडा 50.
225 रुपये
चांगलं आहे. ड्राय हात घालून बघा.
बोला 9 वाला.
ड्राय.
200 रुपये, 225, 250 रुपये, 60, 65, 70 रुपये, 75, 80, 300 रुपये, 305 रुपये, 310 रुपये, 310 रुपये,
300. ड्राय.
11,
311 रुपये, 315 रुपये,
15,
16,
316 रुपये, 20 रुपये,
20,
21,
21 रुपये, 25 रुपये,
25,
26,
26 रुपये, 30 रुपये,
30,
31,
31 रुपये, 35 रुपये, 335 रुपये, 40,
35.
करा.
340 रुपये करा.